नमस्कार पाहुणं. आता काय सांगायचं म्हणलं, बैलगाडी घेऊन गेलो, म्हणलं सोयाबीन घेऊन यावं बैलगाडीतून, कसलं काय लागा सगळं नुकसान नुकसान नुकसान. हे फसली की बैलगाडी. मग आता काय घरचं ट्रॅक्टर आणले, आता वडाला हा सर्जा बिना सर्जा राजा हट, लय अवघड झाले. आणि ही पावसा पाण्याची दिवसांना का ही जमीन खचली आहे आणि खचल्यामुळे लय अवघड. मला वाटले ना दमानं इकडनं तिकडनं येतील बैल, आणि काय तर लका ही ऐकलीच नाही ती बैल. हाणायला गेलो ना का इकडं सरकली न बैल, आणि काय मग ही सगळं खचली बैलगाडी ह्या रस्त्याच्या ह्याच्यात जाऊन अडकली की सगळं अवघड झालं. मग काय आता घरचं ट्रॅक्टर होतं म्हणून जाऊ दे म्हणलं, नाहीतर लय अवघड होतं बाबा, हजार दीड हजारला खडा बसला असता. का हे काय शेतकऱ्याला म्हणल्यावर हे लय लुटते तो ट्रॅक्टरवाले, काय सांगायचं. तर घरचं ट्रॅक्टर होतं बा, कसलं रेस द्यायलंय तर लका तरी बैलगाडी वडण लय शांती. सोयाबीन एवढं भरलंय ना, मला माहिती आहे आपली घरची बैल आहेत कशी तब्येतीने एकदम दणका आहेत, म्हणून म्हणलं काय टेन्शन नाही. लका म्हणलं जाऊ दे आता हळूहळू वडवत निघली बाबा. जर लका हट सर्जा राजा हट, अरे हो हट. बघा असल मेहनतीने लका बघा रस्ता बघा तुम्ही पाहुणं कसला खचलाय ना, लय बेकार खचलाय रस्ता. उगाच लका इकडनं आलो, मला वाटलं लका जाताना त्या रस्त्याने गेलो लका मोकळं होतं, मला वाटलं इकडनं चांगलं असेल म्हणून लका घेऊन आलो, मला काय माहिती लका सगळंच खचलंय बेकार. आता काय अवघड आहे, चला जाऊ दे बाबा नशिबान तर तर त्या बैलगाडी तर निघाली. मला वाटत होतं आता का रातभर इथंच राहू का काय, का हिचं सोडून जाऊ का असं वाटत होतं, लय अवघड झालं असतं. मग सोयाबीनची पोती चोराने पळवली असते. मग लका जाऊ दे म्हणलं, ट्रॅक्टर होतं दिवसाच्या बरोबर आणलं आणि लका पटकन वळवलं. बघा लका बैलगाडीवर मस्तपैकी आता पटकन हे ट्रॅक्टर बांधलेलं सोडून घ्यावं आणि मग कसं सनाट बैलगाडी पळवत जाऊ दे. आता पळवत तर बैल तर थकलेच असतील, मलाही वाटायला लका जरा पाणी पाजवावं नको लका, काय करू जरा पटपट हळूहळू दमादमा नेतो आणि गोठ्यातच पाणी पाजवतो. म्हणलं परत ही जवारीची बैलगाडी उतरवायची लका, उचलायचं लय जड आहे हो, म्हणून जाऊ द्या हळूहळू घेऊन जातो. हाय किती एक दीड किलोमीटर आहे, जातो पाणी बिणी पाजवतो, म्हणजे कसं एकदम निवांत चला. आणि हे ट्रॅक्टर देतो गावात पाठवून आपलं आपलं घरी, म्हणजे कसं घरी राहिलं की टेन्शन नाही कुठे. नंतर लागा पावसा पाण्याच्या दिवसा परत फसला विसला तर अवघड होते, मग जाऊ दे आपलं घरी पाठवून देऊ ट्रॅक्टर, म्हणजे कसं निवांत एकदम बुम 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 गडगड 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 गड निघाला बाबा ट्रॅक्टर आपल्या आपल्या घराला. डा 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 ढिंगाणा करत आग डंग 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 डंग. चला मस्तपैकी आता सर्जा राजा घेऊन आपण दणका लावू. लागा बघितली का आपली ट्रॉली नवीनच आहे, आहा दणका एक नंबर. मस्तपैकी जरा ट्रॉलीच्या साईडला दाबून लावू आणि म्हणजे कसं नंतर हे आपलं घरी आले ट्रॅक्टर आणि लावून ठेवलं की टेन्शन नाही की पाहुणं पाऊस येऊ काय येऊ काय नाही. आणि इकडं कसं जरा वातावरण चांगलं असते, घरी असले टेन्शन नाही हो. गावाकडं शेतात गेलं की लका पाऊस बिऊस पडला बिडला नंतर अवघड होते. ट्रॉली एक फिट करून ठेवतो लका, नंतर कसे लई जोरात पाऊस झाला तर इकडं जरा परत ती पावसात घसरायचं बिसरायचं, त्याच्यापेक्षा ट्रॉली लावून निघालो. म्हणलं चला चल राजा राजा हट, अरे हट, अरे हट, चल सर्जा राजा हट, अरे हो ओ ओ, ओ अरे हो. बघा असा चढ आहे जरा छोटासा, तर दमानं घेऊन जातो. ह्या जंगलातनं वाट आहे बाबा, काय सांगायचं लय बेकार आपलं शेत इकडं खालचं नदीकडचं जंगलातनं वाट आहे म्हणलं लका काढत काढत जावं लागते. हट अरे हो सर्जा राजा हट, अरे हो अरे हो.
सर्जा हट राज. अर जेव्हा पोतं पडलं राव परत सोयाबीनचं, काय सांगायचं का बांधलं होतं नीट, परत घसरलं. ही रस्ताच असं ओबड दोबड म्हणल्यावर पाहुणं करायचं का हो, नुसतं इकडचं तिकडचं इकडचं तिकडचं, चाक ह्या खड्ड्यात गेलं त्या खड्ड्यात गेलं, बोल दोबल दोबल होते. जाऊ दे चला, बघता बघता गोटा आला मस्तपैकी. गोट्यात हे सगळं सोयाबीन ठेवून देऊ आणि नंतर मग जरा वाळून ऊन पडलं चांगलं एकदम कडक मस्तपैकी एकदा वाळून घेऊ परत की टेन्शन नाही. मग कसं लगेच खाडी आट्टीला पाठवता येईल मग विकायला. चांगला मस्त कडक कडक सोयाबीन झाली की भाव बी चांगला येईल. लगा मस्तपैकी द्यायचं पाठवून. मस्तपैकी पोती प- थप्पीवर थप्पी पटपट रचून घेऊ आणि म्हणजे कसं नंतर निवांत पटपट पटपट रचू आणि जाऊ लगेच नंतर आपली बैल बी सोडून पहिलं बैलांना पाणी बिणी पाजू लागा निवांत, नंतर धिंगाणाच आहे. तर म्हणलं मस्तपैकी आता मज्जा बिज्जा करू लागा का अख्खा दिवस गेला पाहू नका का. ही बघा सायंकाळी आलो बरं उन्हाच्या दिवस मावळ्याच्या आधी आलो का, नाहीतर लय अवघड होतं सोयाबीनचं. चला भेटू पुढच्या.